श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, सगळ्या माझ्या ताई दादांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या ताई दादांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर मला कमेंट आली होती 2-3 दिवसांपूर्वी की ताई मला ग्रंथ पाहिजे, तो पण इंग्लिशमध्ये पाहिजे. तर त्या ताईंसाठी व्हिडिओ आहे, कारण मला काही कॉन्टॅक्ट करायला काहीच नाही आहे साधन, म्हणजे त्यांनी मला काही व्हॉट्सअप नंबर किंवा काही पाठवलेलं नाही आहे. फक्त त्या मला बोलल्या की तुम्हाला जर कुठे इंग्लिशमध्ये जर ग्रंथ मिळाला तर मला सांगा. तर मी शोधलं एका ठिकाणी मला मिळाला, म्हणजे केंद्रामध्ये. तर त्या ताईंना गुरुचरित्र जो ग्रंथ आहे 14वा अध्याय, फक्त ते छोटं पुस्तक मिळतं, ते त्यांना पाहिजे नव्हतं, ते पण इंग्लिशमधून. तर ताई इंग्लिशमधून ते पुस्तक छोटं नाही आहे, तुम्हाला जर पाहिजे नसेल तर मला मिळाला आहे. मी तिथं केंद्रामध्ये गेले होते, तिथं ग्रंथ मी मिळाला म्हणजे आहे तिथं केंद्रामध्ये. 14वा अध्यायचं छोटं पुस्तकं तिथं नाही आहे, ते छोटी पुस्तकं आपल्या दुकानात मिळतात, पण ते मराठीमधून आहे. तिथं केंद्रामध्ये जो आहे ग्रंथ तो पूर्ण अध्याय 53 जे अध्यायांचा ग्रंथ आहे, ते मोठं पुस्तक, मोठा ग्रंथ आहे, तो इंग्लिशमधून आहे. तुम्हाला जर पाहिजे नसेल तर तो पूर्ण ग्रंथ घ्या. सगळा जर म्हणजे पारायण जर करायचं असेल तर तुम्हाला उपयोग होईल त्याचा, किंवा मग तुम्हाला जर फक्त रोज नित्यसेवा जसे आपण करतो तसं जर नित्यसेवासारखं जर करायचं असेल, फक्त 14वा अध्याय जर पठण करायचा असेल तर त्या ग्रंथामधून पण तुम्ही पठण करू शकता. कारण छोटं पुस्तक हे इंग्लिशमधून मिळतं नाही मिळतं माहीत नाही मला, मी पाहिलं पण मला नाही मिळालं ते. फक्त त्या केंद्रामध्ये एकच आणि अवेलेबल होतं, पण मी घेणार होते, पण कसं घेऊ तेच कळलं नाही, कारण घेऊन पण मी काय करणार त्याचं, कारण मला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला माझ्याकडं तुमचा नंबर पण नव्हता त्यावेळी फोन करायला किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करायला, त्यामुळे मला घेता नाही आलं. आणि जर तुम्हाला जर पाहिजेनच असेल तर मला कमेंट करा, मग मी तिथून आणते. एकच आहे शिल्लक, त्या मावशींना मी सांगितलं की देऊ नका कोणाला, पण असं नाही त्या करू शकणार, त्यांना जर कोणाला पाहिजे नसेल तर त्या देऊ शकतील, असं ठेवणार नाही त्या. आणि जर माझ्याकडूनच तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तिथं जर केंद्रामध्ये परत जर आता शिल्लक नसेल समजा मी जर गेल्यावर तुमच्यासाठी मागायला, तर त्या मावशींना मी ऑर्डर करायला सांगू शकेल. मग तुम्हाला जर पाहिजे नसेल तर तसं मला सांगा, मला कमेंटमध्ये, किंवा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे द्या, मग आपण फोनवर बोलू, मी तुम्हाला ते कुरिअरने मग पाठवते. पूर्ण ग्रंथ तुम्हाला घ्यावा लागेल, 53 अध्यायांचा आहे, छोटं पुस्तक इंग्लिशमध्ये नाही, त्यामुळे पूर्ण ग्रंथ घ्या. आणि छान वाटलं मला कमेंट ऐकून, आणि खूप छान छान कमेंट करतात सगळ्या तुम्ही ताई, thank you त्याच्यासाठी. असेच व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हे पण छान वाटलं की त्या ताईंना पण वाचायची आवड निर्माण झाली, इच्छा तयार झाली की मराठीतून नाही आहे बाबा, इंग्लिशमधून मिळेल का, असं खूप छान वाटलं. त्या पण सेवा सुरुवात करणार असतील, खूप छान वाटलं. करत जा, खूप छान अनुभव तुम्हाला पण येईल, तुमच्या पण इच्छा पूर्ण होतील अशी मी महाराजांजवळ प्रार्थना करते. आणि छोटासा व्हिडिओ बनवला. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.